मला आठवतं, सोयाबीन मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे होतं आणि सोयाबीनवर आळी आली म्हणून चंद्रपूरला जोरात हाहाकार झाला, आंदोलन सुरू झाले आणि साहेब अमेरिकेला गेलेले होते. त्यांचा मला निरोप आला की ती चंद्रपूरला काय गडबड आहे, तिकडं सोयाबीनवर आळी आलेली आहे, तुम्ही जाऊन या, पाहून या काय आणि मला सांगा फोनवर. मी चंद्रपूरच्या त्या शेतकऱ्यांकडे गेलो, आळी पाहिली, आळी होती खरे. आणि त्यावेळेस मी फोन केला साहेबाला, तिथूनच लोक म्हणायचे की 4000 रुपये तरी हेक्टरी दिली पाहिजे. तर तो कालखंडेवर का लक्षात घ्या, नाही तर 4000 म्हटलं तुम्ही नाराज व्हाल. 4000 रुपये तरी हेक्टरी दिले पाहिजे. मी साहेबांना फोन केला, साहेब शेतकरी तर 4000 रुपये हेक्टरी म्हणतायत. म्हटले सांगून टाका दिले म्हणून. म्हणलं साहेब कॅबिनेट, अरे मी मुख्यमंत्री आहे बाळासाहेब, सांगून टाका लोकांना की 4000 रुपये हेक्टरी डिक्लेअर करून टाका. तिकडं मिळाले आणि इकडं आपल्याला मिळाले. तुमच्याकडे आळी आली होती, मी काय नाकारत नाही, परंतु तेव्हा 4000 शेतकरी मागतून देऊन टाका म्हणायचं हे काही धाडस सोपं नव्हतं. 200-500 कोटी रुपयाचा विषय होता, परंतु माझ्या शेतकऱ्याकरता मी माझी तयारी काही करण्याची ही भावना त्यामध्ये आपण लक्षात ठेवलं पाहिजे.